नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण उरलेल्या भाताचा खूपच चविष्ट आणि कमी साहित्यात बनणारा नाष्टा बनवूयात. त्यासाठी इथे मी 2 वाट्या शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. या भाताची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये भात घेऊयात. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून अशा प्रकारची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. भात बारीक वाटताना त्यामध्ये जास्त पाणी देखील घालू नका, नाहीतर नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होत नाही. भाताची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये पाऊण वाटी रवा घालायचा आहे. रवा बारीक मोठा कोणताही वापरू शकता. रवा यामध्ये नीट मिक्स करून घेऊयात आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊयात. भाताच्या पेस्टमध्ये जितकं पाणी आहे तेवढ्यातच हा रवा छान भिजतो. तोपर्यंत आपण एक फोडणी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक छोटा मसाल्याचा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडू द्यायची म्हणजे फोडणी छान खमंग बनते. 2 चिमटी हिंग घातला. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक अशी चिरून घेतलेली होती ती घालूयात. त्याचसोबत अर्धा चमचा आलं यामध्ये किसून घालायचं, यामुळे खूप छान चव येते. तर इथे फोडणी झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत. रवा छान भिजलाय. यामध्ये एक मध्यम आकाराचं गाजर अशा प्रकारे बारीक किसून घेतलेलं होतं ते घालूयात. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घातली. हिरवी मिरची घालूयात. हिरव्या मिरच्या देखील व्यवस्थित बारीक चिरून घालायच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालूयात आणि आपण बनवलेली जी फोडणी आहे ती यामध्ये घालूयात. एकदम गरमागरम फोडणी घालू नका, फोडणी थोडी थंड झाली की मग घालायची. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. बीट, कोबी, मटार, दुधी अशा वेगवेगळ्या भाज्या घालून देखील तुम्ही हा नाष्टा बनवू शकता. हे मिश्रण अजून घट्ट आहे, यामध्ये पाणी घालूयात. अगदी जास्त पातळ मिश्रण बनवायचं नाही, साधारण या कन्सिस्टन्सीचं मिश्रण बनवायचं आहे. तर इथे हे आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता यामध्ये किंचित सोडा टाकूयात. पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी सोडा घातलाय. चमचाभर पाणी घालून सोडा ॲक्टिवेट करूयात. सोडा या मिश्रणामध्ये नीट मिक्स करून घ्यायचा. आता एक आप्पे पात्र घ्यायचं आहे आणि आप्पे पात्रात थोडं थोडं तेल घालून छान ग्रीस करून घ्यायचं. आता प्रत्येक साच्यात एक एक चमचा मिश्रण घालायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटं शिजल्यानंतर याची एक बाजू छान भाजली गेली. सर्व आप्पे चमच्याच्या सहाय्याने पलटवून घेऊयात. हवं तर चमच्याला थोडं तेल लावून ग्रीस करा, म्हणजे आप्पे अगदी सहज पलटवता येतात आणि चमच्याला चिकटत देखील नाहीत. सर्व आप्पे पलटवून 2 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे. यावेळेसही झाकण ठेवूनच भाजायचे आहेत. तर 2 मिनिटांनंतर आप्पे तयार झालेत, ते आता आपण काढून घेऊयात. यामध्ये आपण रव्याचा वापर केल्यामुळे आप्पे छान क्रिस्पी असे बनून तयार होतात. तर सर्व आप्पे आपण अशाच प्रकारे काढून घेऊयात.
आता नेक्स्ट बॅचसाठी आप्पेपात्र पुन्हा ग्रीस करून घ्यायचं आणि पुन्हा प्रत्येक साच्यामध्ये एक एक चमचा मिश्रण घालून मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. नेक्स्ट बॅचचे आप्पे देखील अगदी छान पलटता येत आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि हे आप्पे देखील आपले इथे बनून तयार आहेत, ते देखील आपण काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे क्रिस्पी गरमागरम आप्पे बनवून तयार आहेत. शिल्लक राहिलेल्या भाताचा तुम्ही अशा प्रकारे अगदी चविष्ट आणि भन्नाट नाष्टा बनवू शकता आणि अगदी कमी साहित्यात बनतो, कमी वेळात बनतो. गरमागरम आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीजसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.